जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत आंतरवाली सराटी या ठिकाणी. मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील काल म्हणजे दिनांक 25 जानेवारीला उपोषणासाठी बसलेले आहेत. आपण एक व्हिडिओ पाहिला असेल जो मोठ्या प्रमाणावरती व्हायरल झाला होता की एक आई तिच्या मुलीसोबत आंतरवाली सराटीमध्ये मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला साथ देण्यासाठी, त्यांना सपोर्ट करण्यासाठी निघाले होते. त्यातलीच एक छोटी चिमुकली आपल्यासोबत आहेत. काय नाव आहे तुझं?
माझं नाव सायली सुधाकर जाधव आहे. मी पुणे येथून आलेले आहे.
पुणे इथून आलेले आहेत. कशासाठी आलीस तू इथे?
आम्हाला आरक्षण हवं आहे, त्यासाठी आम्ही ते उठाव करण्यासाठी सरकारला सांगण्यासाठी की आम्हाला आरक्षण हवं आहे, त्यासाठी आम्ही ते उठाव करण्यासाठी आलेलो आहे.
जोरात. उठा, कोण आलाय तुझ्यासोबत?
माझ्या संग माझे बाबा, माझे वडील आलेले आहेत आणि एक आमच्या कुटुंबातले एक मेंबर आलेले आहे.
मीटिंग्स आणि मम्मी सुद्धा आली ना वाटतं?
नाही, ती माझी मम्मी नाही आहे.
हां हां
त्या आमच्या मीटिंग आहे ना मेंबर.
हो हो, इथलचे मेंबर्स आहेत, तर तुझी आई नाही आहेत समजत, बरोबर आहे ना? तू त्यांच्यासोबतच आली आहेस ना पण? मग आता तू कोणत्या वर्गात शिकतेस?
चौथी
चौथ्या वर्गात शिकतेस. मग आता तुझी शाळा बुडत असेल की आता सध्या?
हो.
मग तुला त्या शाळेचं दुःख होत नाही का की तुझी शाळा बुडते म्हणून?
नाही, कारण की ज्या पक्षात आम्हाला यायचं होते ते आमचे मनोज दादा ते आजारी असून ते तरी उपोषणाला बसले, त्याचं आम्हाला दुःख होतं सगळं.
म्हणजे म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की माझं शिक्षणापेक्षा मला आमचे दादा त्यांनी आजारी असताना, त्यांची तब्येत एवढी ठीक नसताना सुद्धा सगळ्यांना आरक्षण भेटावं म्हणून त्या ठिकाणी ते प्रयत्न करतायत, तर मग आपलं शिक्षण त्यापुढं काहीच नाही असं तुझं म्हणणं आहे, बरोबर आहे ना? आता तू कधी जाणार आहेस वापस?
जोर आरक्षण मिळत नाही तर मी
म्हणजे जोपर्यंत दादा इथं उपोषणाला बसलेला आहे तोपर्यंत तू इथंच राहणार. पप्पा आहेत का इथेच आता? बरं. आणि मग तू पण म्हणत होती की उपोषणाला बसायचं, तर दादांनी तुला नको म्हटलेत का?
हो.
म्हणजे बघा, आता आपण जर विचार करत असाल, तू कोणत्या वर्गात? चौथी वर्ग, कोणत्या वर्गात?
चौथी.
चौथ्या वर्गात शिकणारी सायली आहे आणि तिनं सुद्धा तिथून ज्यावेळेस निघाली होती त्यावेळेसपासून निश्चय केला होता की मी सुद्धा उपोषणाला बसणार आहे आणि तिने ठाम मानूनच म्हणजे ठरवलंच होतं ते. परंतु दादांनी शेवटी विनंती केली की बाबा नको, लहान आहे. आणि मला सांगा, चौथीच्या लेकराला काय कळतं? तिच्यामध्ये हा समज येतोय कुठून? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण की इथं ज्यांचं वय 21, 25 वर्ष, 21 वर्ष, 30 वर्ष, त्यांना एवढा समज येत नाही, तेवढ्या छोट्या चिमुकल्या मुलीला या ठिकाणी समज येते की आरक्षणाची गरज किती आहे आणि त्याच्यासाठी मी काय करू शकते. खरंच तर या मुलीचं म्हणजे आपण म्हणजे कौतुक कोणत्या शब्दामध्ये करावं तेच या ठिकाणी कळत नाहीये. तरी सुद्धा सायली, मी महाराष्ट्रातल्या सकल आपल्या मराठा बांधव आणि भगिनी यांच्या वतीनं तुझं मनापासून धन्यवाद व्यक्त कौतुक करतो. धन्यवाद तर नाही, कारण तू आमच्यातलीच एक आहेस, पण तुझं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो की तू या आमच्या लढ्यामध्ये या ठिकाणी खास करून सहभागी झालेली आहेस. तर मी माझ्या घरी बसलेल्या माझ्या तमाम भावांना आणि बहिणींना विनंती करतो, कॉलेजमध्ये जाणाऱ्या, जर आपल्या एका चौथीमध्ये शिकणारी सायली जर एवढा त्याग करू शकते, एवढं समर्पण करू शकते, तर आपण आपल्या समाजासाठी, मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी आणि आपल्याला आपलं हक्काचं आरक्षण मिळावं याच्यासाठी आपण एक पोस्ट तरी या ठिकाणी रोज करू शकतात.
आपण जे आरक्षणाच्या संदर्भातले जे व्हिडिओज आहेत, त्या व्हिडिओत आपण लाईक करू शकतात, शेअर करू शकतात. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये आपल्याला ज्या पद्धतीनं सहभागी होता येईल त्या पद्धतीनं आपण सर्वांनी सहभागी व्हावं, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.